हां, नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
आपलं पूर्ण नाव?
केशव विठ्ठलराव नरोटे साहेब.
केशव विठ्ठलराव नरोटे.
हो.
बरं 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 आता हे जे तुमचा प्लॉट आहे, कापसाचा प्लॉट आहे, बरोबर आहे?
हो सर.
तर या कापसावरती शनिवारी आपण तिथं डेमो वापरला होता, बरोबर आहे?
हो साहेब.
डेमो दिला होता तुम्हाला शनिवारी.
हो.
तर आता जवळपास किती दिवस झाले? 3 दिवस झाले.
दिवसामध्ये रिझल्ट दाखवला ना साहेब.
<clears throat> 3 दिवसामध्ये कशा पद्धतीचा रिझल्ट दाखवला? पहिले कसा कापूस होता तुमचा आणि असा आता कसा आहे?
ढेसे टाकले ना साहेब, इथून या इथपर्यंत ढेसे टाकले.
इथून इथपर्यंत ढेशे टाकले.
हो.
आता Ronfen औषध हे आपण पंपाला तुम्हाला एक 40 मिली प्रमाण दिलेलं आहे, बरोबर आहे?
हो सर.
तर याच्यावरती कोणती कोणती किडी होती? सुरू त्यावेळेस?
ते पांढरी माशी, ते बारके किडे ते होते ना साहेब.
पांढरी माशी, मावा, तुडतुडे हे असे अनेक प्रकारचे होते.
हो, होते. होते साहेब.
आता हे Ronfen हे औषध तुम्हाला डेमोसाठी आपण बेस्ट बेस्ट ॲग्रो कंपनीचं दिलेले आहे.
हो साहेब.
परत हे डेमोचं औषध जवळपास तुम्ही एक 6 तास वापरली.
हो साहेब.
आता या 6 तासामध्ये तुम्हाला काय फरक दिसायला?
नाही, नाही,
आणि इतर जे औषधं वापरले तुम्ही त्याच्या साईडला 6 तासाच्या, त्याच्यामध्ये काय फरक आहे?
नाही, हे चांगलं आहे ना, क्वालिटी आहे, हिरवगार झालं आणि पुन्हा ढेसे टाकली साहेब.
असं असं परिणाम, रॉनफेनचा परिणाम कसा वाटायला तुम्हाला?
परिणाम चांगला वाटायला चांगला. खूप छान आहे साहेब, रिझल्ट एकदम बढिया आहे.
रिझल्ट. तुमचा नंबर सांगा एकदा.
9545026088 साहेब.
ठीक आहे, ठीक आहे. तर आता हे बाकीचं जे क्षेत्र राहिलं याच्यावर तुम्ही आता पूर्ण वापर करणार आणि लोकांना सांगणार का?
बिलकुल साहेब, तेच तेच वापरणार मी पुढच्या वर्षी.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद.
Okay sir.